पुण्यातील कोथरूड येथील एका साध्या दुचाकी चोरीच्या प्रकरणाने शहराला चांगलंच हादरून सोडलं आहे. सुरुवातीला हा गुन्हा सामान्य वाटत असला तरी तपासात महाराष्ट्र राज्य दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच ATS आणि पुणे पोलिसांना दहशतवादी संघटनांशी संबंधित मोठ्या नेटवर्कचा सुगावा लागला. बुधवारी रात्री 12 पासून कोंढवा, वानवडी, खडकी आणि इतर परिसरात सुमारे 200 पोलीस व 500 कर्मचाऱ्यांच्या संयुक्त पथकाने 25 ठिकाणी एकाच वेळी झडती घेतली. या कारवाईत laptops, SIM cards, mobile phones आणि संवेदनशील कागदपत्रे देखील जप्त केली गेली, तर 18 संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले गेले. या प्रकरणाची सुरुवात 2023 मध्ये कोथरूडच्या दुचाकी चोरीतून झाली. तांत्रिक पुराव्यांवरून काही आरोपी कट्टरपंथी संघटनांशी थेट जोडलेल्याचे आपल्याला समजून येत आहे. हडपसरमधील नोबल हॉस्पिटलमध्ये कार्यरत एका डॉक्टरने ISIS म्हणजेच ISIS module network तयार केले होते, जे दहशतवाद संघटनांसाठी निधी उभारणी आणि आर्थिक व्यवहार करत होते. काही आरोपींना थेट दुबईशी संपर्क असल्याचेही समोर येत आहे. कोंढवा परिसरात बाहेरून आलेल्यांसाठी भाड्याने घरे सहज उपलब्ध होत असल्याने दहशतवाद्यांसाठी ही सेफ हाऊस म्हणून वापरला जात असल्याचे ATSच्या अहवालात नमूद आहे. पोलिसांनी नागरिकांना अफवा पसरू नये, संशयास्पद हालचाली तातडीने कळवाव्यात असे आवाहन केले आहे. कोंढवा आणि आसपासच्या भागात सुरक्षा वाढवण्यात आली असून ही मोहीम उशिरापर्यंत सुरू राहू शकते.